तर नमस्कार जय महाराष्ट्र मित्रांनो दोन तीन दिवसांपासून इंटरनेट वर सस्पेंड पोलीस उपनिरीक्षक साहेब रंजित कसले यांचे खूप सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत आज त्यांचा आणखीन एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे ज्यामध्ये ते खूप सारे खुलासे करत आहेत तसेच त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांचाही उल्लेख केला आहे तर ते नेमकं काय म्हणत आहेत हे आपण बघू आजच्या व्हिडिओमध्ये हो मी आहे आता गिरगाव चौपाटी मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आहे मित्रांनो जे मी ऑफिसर झालो तेव्हा हे माझं पहिलं पोलीस स्टेशन होत आणि तर मला आता भरपूर विचारणा होत आहे की नेम पत्रकार आणि काही नामांकित प्रतिष्ठित व्यक्तींचे मला फोन यायला लागले आहेत ते विचारतात की तुमची नेमकी मागणी काय आहे तर आहे मित्रांनो जे आरोप आहेत ते बाजूला ठेवूयात माझी मागणी एवढीच आहे की मला तासाच्या आत कशाच्या आधारावरती मला सस्पेंड केलेला आहे त्यात पहिला मुद्दा आहे की तुम्ही परमिशन न घेता बाहेर राज्यात तपासायला गेलात दोन कॉन्स्टेबल घेऊन असं होऊ शकत नाही मित्रांनो माझ्याकडे माझ्या वॉट्सअपवरती आता सुद्धा परमिशनचं लेटर आहे आणि परमिशन घेऊनच जात असतो स्टेशन डायरीला एंट्री करूनच जात असतो प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा आम्ही स्टेशन डायरी बनवत असतो आणि त्या ठिकाणी घेऊन तशी पोलीस मध्ये घेऊनच पुढे जात असतो आम्ही मित्रांनो तुम्हाला माहिती असावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे ठीक आहे तर माझा हे जे सर्व मला बारा तासात का सस्पेंड केलं मुकेश नाहटा आणि रिषभ मुकेश नाहटा जो पाच लाख रुपये घेऊन पळून गेला संशयित आरोपी कडून रिषभ मु, मुकेश नाहाटा बरोबर आणि निखिल गुप्ता सर आणि मुकेश नाहटा आणि सूरत चे सीपी सूरत चे गेहलोत साहेब Uh, I लोकेशन सॉरी नाही कॉल डिटेल रेकॉर्ड किती वेळा कॉल झाले त्यांचे आणि मुकेश नाटा यांनी मला सस्पेंड करण्यासाठी कारण त्यांच्या बायकोची इच्छा होती की मला सस्पेंड करावं बारा तासात त्याप्रमाणे झालेले मित्रांनो आणि त्यांचे किती कॉल डिटेल आहेत एकमेकांशी आणि मला फक्त पहिला मुद्दा हा आहे आणि दुसरा मुद्दा आता मी करत येतो की ज्या प्रकारे अंबाज हो वगैरे असताना मी ट्रॅफिक इंचार्ज माझ्यावर अन्याय झाला माझा मोबाईल फोनण्यात आला मारहाण झाली दोन्ही वेळेस मी व्हिडीओ बनवलेले दोन्ही वेळेस मी माझ्या हातात चार चार बुथ इन्चार्ज होतो मी पण त्यांचं काय चालू दिलं नाही त्यामुळे त्यांनी मला इमोशनल हा शब्द ऐकला असेल पण त्यांनी मला इमोशनल केलं होतं आणि त्या दिवशीच मला लोकेशन बघायला सांगा ना चौकशी करायला सांगा येईल सगळं आणि मला ड्युटी दिली नाही त्या दिवशी एवढा बंदोबस्त कमी असताना मला का नाही ड्युटी दिली परळीमध्ये परळी सारखा एवढा मतदारसंघ मित्रांनो त्या ठिकाणी मला ड्युटी नाही दिली मला आराम दिला आणि बारा वाजता मला जेवणाच्या बहाण्याने नेऊन बार्शी ठिकाणी मित्रांनो <स्थाथ> मला लोकेशन बघा आणि मी एका मदत मागितली म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये किती कुठल्या प्रकारची दहशत आहे आणि मागे जितेंद्र होते एक अधिकारी गायब आहे खरंच मित्रांनो त्या ठिकाणी अधिकारी वीस वर्षापासून गायब आहे त्या अधिकाऱ्याचं नाव आणि हे सगळे पुरावे सुद्धा आज मी जमा करू शकतो आता नाही पण आहे जमा कोणता अधिकारी आहे आणि कोणी केलेलं आहे ते आणि कशा प्रकारे केलेलं आहे ते सुद्धा पुरावे मी गोळा करू शकतो मित्रांनो ठीक आहे हा विषय राहिला बाजूला आणि आता दुसरा विषय मला फक्त मदत आता अपेक्षा आहे माननीय मानसे प्रमुख राज ठाकरे साहेब आणि ते देतील मला अजून ते मुंबईमध्ये आहे किंवा नाही मी जाऊन आलो कृष्ण कंजीवर पण त्या ठिकाणी एकदम वॉर्निंगला गेला असल्यामुळं माझी त्यांची भेट झाली नाही किंवा त्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल आता जेव्हा त्यांच्या कानापर्यंत गोष्ट जाईल ते नक्कीच मला बोलावून घेतील कृष्णगंजवर आणि माझे काय समस्या आहे आणि काय आहे आणि मी फक्त आणि फक्त पुरावे आता फक्त राज ठाकरे साहेबांना देणार आहे कारण माझा असा कोणावरती विश्वास राहिलेला नाही मित्रांनो आणि मला सस्पेंड काय

हे तरी येणारा काळच सांगेल